आदरणीय श्री शिवराज बापूसाहेब मोरे प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या वतीनं हे प्रेस रिलीज आलेलं आहे. या प्रेस रिलीजचा अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ असा अर्थ आहे की यापूर्वीच्या काळामध्ये जे पत्र व्हायरल झालं होतं ते पत्र फ्रॉड्युलंट असा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. याच्यामध्ये फ्रॉड्युलंट म्हणजे फेक, बोगस, चुकीचा आणि फर्जरीची व्याख्या त्याला दिलेली आहे. अतिशय वाईट हेतून काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये हेतू पुरस्सर संभ्रम निर्माण करण्याच्या उद्देशानं हे चुकीचं पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे असं यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्या पत्राचं कसलंही समर्थन Maharashtra प्रदेश युवक काँग्रेस कमिटीनं केलेलं नाही हे मी आपल्याला या ठिकाणी नमूद करू इच्छितो. या उलट हे पत्र व्हायरल झालं, त्याला कोण जबाबदार आहे, कुठल्या व्यक्तीने हे व्हायरल केलं, कुठल्या प्रवृत्तीने हे व्हायरल केलं, घडवून आणलं, याच्यासाठी पक्षानं चौकशी समिती सुद्धा नेमलेली आहे. लवकरच या चौकशी समितीचा अहवाल आपल्या समोर येईल आणि या कटामध्ये कुणाचे हात आहेत ही बाब आपल्याला निश्चितच या पुढच्या काळामध्ये या चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर स्पष्ट होणार आहे. आणि म्हणून या प्रदेश काँग्रेस कमिटीनं अश्लेष भैया मोरे यांचे जिल्हाध्यक्ष म्हणून जे अधिकार आहेत, जिल्हा अध्यक्ष म्हणून जी नियुक्ती आहे ही कायम केलेली आहे, कायमच आहे, ते कायमच केलेली आहे. त्यांचं पूर्णतः समर्थन केलेलं आहे. आणि इतकंच नाही तर प्रदेश काँग्रेस कमिटीनं अश्लेष भैया मोरे यांनी ते जे पद धारण करतात जिल्हा युवक काँग्रेसचं, त्याला पूर्णतः आपलं समर्थन पक्षानं दिलेलं आहे. आणि सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी या मागच्या पत्रामुळे आपल्या याच्यामध्ये काही जर गैरसमज झाला असेल तर तो दूर करावा आणि त्यांच्या आदेशाचं पालन करावं असा स्पष्ट उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळं त्या पत्रापासून ते या पत्रापर्यंत हा जो झालेला सगळा गोंधळ आहे हा गोंधळ पक्षानं निकाली काढलेला आहे. उमरगा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं, उस्मानाबाद जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं अश्लेष भैया यांना असणारं समर्थन हे या पुढच्याही काळात म्हणजे राहणार आहे आणि अतिशय खंबीरपणे ते राहणार आहे. आणि अशा प्रकारचा जर यापुढेही कोणी प्रयत्न केला तर तो अतिशय म्हणजे त्याचा नायनाट या पुढच्या काळामध्ये करण्यासाठी काँग्रेस पक्ष सज्ज आहे. या सर्व प्रकरणामध्ये काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अश्लेष भैयांच्यावरती जो विश्वास दाखवला त्याचं मी अतिशय मनापासून या ठिकाणी कौतुक करणार आहे. श्रेष्ठींनी म्हणजे पक्षश्रेष्ठींनी ज्या तातडीनं हा विषय मिटवला त्याबद्दल त्यांचेही मी अतिशय मनापासून आभार मानणार आहे. या पुढच्या काळामध्ये या भागामध्ये काँग्रेस
गेल्या 2 दिवस झालं, 2 तारखेला जो सायंकाळी पत्र बाहेर मीडियामध्ये व्हायरल झालेला होता, 21 तारखेला पत्र निघालं, त्याच्यावर तारीख आहे. तो आज पक्ष Maharashtra युवक प्रदेशाध्यक्ष शिवराजजी मोरे यांनी आज त्यांनी प्रेस नोट दिलेली आहे की बाबा जो काय पत्र निघालेला आहे तो फेक आहे आणि जो बी याच्या मागे ज्यांनी केलेले असतील त्यांच्यावर एक समिती बसून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.